छत्रपती संभाजीनगरमध्ये महापालिका निवडणुकीसाठी एकूण 59.82% एवढं मतदान झालेलं आहे. एवढं मतदान कुणाचा त्यामुळे महापौर होणार याचीच आता उत्सुकता लागली. संभाजीनगरमधून 115 सदस्यांच्या 29 प्रभागांमधनं 859 उमेदवार रिंगणात आहेत आणि सगळेच पक्ष स्वबळावर लढल्यामुळे निवडणूक रंगतदार झालेली आहे. आज संभाजीनगर महापालिकेचा फैसला होणार आहे आणि सचिन जिरे आमचे प्रतिनिधी या सगळ्याचं विश्लेषण करतायत. सचिन, प्रत्येक पक्ष स्वबळावर, कुणाचं बळ इथे किती वजन कोणाच्या पक्षाचं दिसून येत आहे, अंदाज काय सांगतोय?
अंदाज आपण ज्या पुढारी न्यूजने ज्या पद्धतीने हा पोल दाखवला त्याच पद्धतीचा अंदाज सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. महायुती म्हणजे जरी हे दोन्ही पक्ष वेगवेगळे लढले असले, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष, तरी देखील त्या ठिकाणी त्यांचं जे मोठ्या प्रमाणात त्यांचं पारडं जे आहे जड आहे. त्याचं कारण असं आहे की गेली अनेक दशकं छत्रपती संभाजीनगर हे महायुतीचं गड राहिलेलं आहे आणि विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल त्या दोन्हीमध्ये आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणात यश छत्रपती संभाजीनगरमध्ये मिळालं. नुकत्याच झालेल्या नगर परिषदा निवडणुकांमध्ये देखील निघाले. हा एक मुद्दा आहे जो गाजला, यामध्ये पाण्याचा मुद्दा आहे, मात्र तो देखील आता अंतिम टप्प्यात असल्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस जेव्हा या छत्रपती संभाजीनगरच्या टॉक शोमध्ये आले होते त्याच दिवशी तिसरा जो पंप आहे तो सुरू झाल्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. कुठेतरी तो दिलासा मिळणारा एक त्यांचं वक्तव्य होतं. त्यानंतर जी संभाजीनगरची जी परिस्थिती होती तो कुठेतरी त्यांनी विजन मांडल्यानंतर संभाजीनगरमध्ये देखील लोकांना तो अपील झाल्याचं चित्र पाहायला मिळालं होतं. आणि आज जर आपण परिस्थिती पाहिली तर सध्या जो पोल आपण पुढारी न्यूजने दिला त्याच प्रमाणाची परिस्थिती आहे. महायुती छत्रपती संभाजीनगरमध्ये सत्ता स्थापन करेल अशी परिस्थिती सध्या तरी आहे. मात्र मतपेटीतून प्रत्यक्षात नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. पाण्याचा जो प्रश्न होता मोठ्या प्रमाणात पेटला होता आणि यावेळेस महायुतीने मोठ्या प्रमाणात प्रचार केला, प्रचारात आघाडी देखील केली होती. मात्र दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिले तर काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल आणि NCP असेल यांचे नेते मात्र संभाजीनगरमध्ये फिरकलेच नाही. त्यामुळे ते हा जो घटक आहे, हे तिन्ही पक्ष आहे तर वेगळे पडले होते. आणि त्यानंतर जर आपण विचार केला तर फक्त एक सभा या ठिकाणी उद्धव ठाकरे यांची झाली होती आणि त्यामध्ये त्यांनी महायुतीवर निशाणा साधला होता आणि त्यानंतर महायुतीच्या नेत्यांनी देखील घेरण्याचा प्रयत्न केला होता. अशा पद्धतीने संपूर्ण हा जी प्रचार आहे तो संभाजीनगरमध्ये झाला होता आणि त्यानंतर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये हा फैसला होणार आहे. नेमका महापौर कुणाचा होणार आहे, संभाजीनगरची जनता कुणाच्या पारड्यामध्ये मत टाकणार हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. काही तासामध्येच हे सर्व चित्र जो आहे तो स्पष्ट होईल. मात्र महायुतीचे नेते आजही ठाम दिसत आहेत की आणि आत्मविश्वासाने भरलेले दिसत आहेत की आमची सत्ता येईल अशा पद्धतीचं वक्तव्य या ठिकाणी महायुतीचे नेते सध्या करत आहे आणि परिस्थिती देखील सध्या तशी वाटत जर आणि कालच पुढारी न्यूजवर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं होतं आम्ही सत्ता स्थापन करू, जर सत्ता स्थापन झाली नाही तर आम्ही शिंदेच्या शिवसेनेची मदत घेऊ अशी देखील जी माहिती आहे पुढारी न्यूजला भागवत कराड यांनी दिलेली होती. त्यामुळे कुठेतरी एक आत्मविश्वास महायुतीच्या नेत्यांमध्ये देखील पाहायला मिळतोय आणि त्यामुळे एक सर्वात महत्त्वाचा फॅक्टर जो राहणार आहे MIM इथे किती जागा घेते हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे, कारण की MIM उभी फूट पडली होती, त्यानंतर नाराजी नाट्य सुरू झालं होतं, डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न झाला होता, मात्र तो किती प्रमाणात झाला, पुन्हा त्यांचे 25 नगरसेवक निवडून येतात का किंवा काँग्रेस मुसंडी मारते, मुस्लिम बहुल भागामध्ये काँग्रेस देखील मुसंडी मारण्याची शक्यता आहे, त्यामुळे MIM मध्ये देखील फूट पडल्याचा फायदा हा काँग्रेसला पडू शकतो.
होय हो
आणि दुसऱ्या बाजूला ठाकरेंच्या शिवसेने किती जागा घेतात, कारण की आतापर्यंत मनपा स्थापन झाल्यापासून ठाकरेंची शिवसेना ही आस्ती इथं सत्तेमध्ये होती भारतीय जनता पक्षासोबत, मात्र उभी फूट पडल्यानंतर आता छत्रपती संभाजीनगर जो शिवसेनेचा गड मानला जायचा, ठाकरेंचं प्रिय शहर मानलं जातं, इथे आता ठाकरेंच्या उमेदवारांना किती यश मिळतं हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
अगदी होय.
काही तासातच हा सर्व जो निकाल आहे तो स्पष्ट होणार आहे.
किंवा सगळं कोण म्हणजे संभाजीनगरची जनता कुणाला कौल देते हे अगदी तुम्ही म्हटला तसं काही तासात स्पष्ट होईल.
नेमकं संभाजीनगरच्या जनतेने कुणाच्या पारड्यात मत पाडलं हे स्पष्ट होईल.
सचिन, लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी अपडेट तुमच्याकडनं जाणून घेत आहोत. तुर्तास धन्यवाद.